मनाच्या श्लोकामधला एक श्लोक आज निरूपणासाठी घेतलाय, समर्थांचे मनाचे श्लोक, की ज्याचं दुसरं नाव मनोबोध असं आहे. मी मुद्दाम जरा शब्द जपून वापरलाय, समर्थांचे मनाचे श्लोक, नाही तर मनाचे श्लोक आपल्यालाही करता येतात नाही का? पण ते अक्षरशः घरच्यांना सुद्धा ऐकण्यासारखे. आता तुम्हीच म्हटलात, मी काय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुरु मे देव. अहो असा श्लोक म्हणताना पण आपण थांबतो 2 मिनिटं. आपल्या मनात गडबड चालू असते, सर्व कार्येषु म्हणावं का शुभ कार्येषु म्हणावं? खरं आहे की नाही सांगा? हो म्हणा. हा श्लोक म्हणताना प्रत्येक वेळेला आपल्या मनामध्ये हे कन्फ्युजन असतं. मला सांगा, सर्व कार्येषु कशाला निर्विघ्न पाहिजे? त्याचं कारण सांगते. मनामध्ये चांगलं येण्याची जोपर्यंत खात्री नाही तोपर्यंत कल्पवृक्षाला काही किंमत नाही. सद्गुरुनाथ. जेवण झालंय ना सगळ्यांचं? मग आवाज येऊ द्या की, कारण kirtan माझी चालली आहेत 15 दिवस. तुमचा आवाज बसण्याचं काही कारण मला माहिती नाही. गोपाल कृष्ण. काही लोकांना सवय असते, आता आम्ही गावोगावी कीर्तनाला जातो, वेगवेगळे अनुभव येतात. काही लोक कीर्तनाला आले की मुद्दाम गंभीर चेहरा करून बसतात, एरवी मजेत असतात बा, पण कीर्तनाला आले की एवढं काय गंभीर चेहरा करतात. बरं आता इतक्या गावाला फिरलो, इतके सगळेच नमुने माहिती झाले, तर असं काही ठरलेलं नाही ना की जय जयकार करायचा नाही. पण मी पण सोडणार नाही तुम्हाला आज आणि उद्या, मी माझं काम करणारच. गोपाल कृष्ण महाराज, गोपाल कृष्ण महाराज, मंगलमूर्ती. मी सांगत होते की मनाचे श्लोक आपल्यालाही करता येतात, आपल्या मनाचे हो. सदा सर्वदा रोग याला जडावा. आपल्याला काय सुचणार आहे त्याबद्दल मी बोलते, म्हणजे आपल्याला अजून काय सुचू शकतं बाबा? याचे कारणी डॉक्टर घरासी यावा. आपल्या इच्छा असतात हो. मला वाटते याने आधी मरावे, तर पुढचं तुम्हाला माहिती आहे. याचे सर्व काही मजला मिळावे. सद्गुरुनाथ.